Rashtrayswaha.
नमस्कार. आज एक छान कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. आमचे मित्र अनिल शेंडे, कविवर्य अनिल शेंडे, अतिशय सुंदर सुंदर राजकीय कविता ते करत असतात. तर त्यांचीही अतिशय सुंदर कविता मला माझ्या वाचनामध्ये आली, म्हणून ती म्हणून दाखवावी आणि तुमच्यासमोर सादर करावी अशी मला खूप इच्छा झाली. ते म्हणतात की राहुल गांधी नेहमी म्हणतात की मी सावरकर नाही, मी गांधी आहे. हे आता सगळ्यांनाच माहिती आहे, संपूर्ण देशाला माहिती आहे. ते जाहीरपणे म्हणतात, ते संसदेत म्हणतात, ते सभांमध्ये म्हणतात. त्यावरती आमचे मित्र कविवर्य अनिल शेंडे यांनी खूप छान कविता केली आहे. हे गद्दार कुलवतंस, नीट ऐका. हे गद्दार कुलवतंस, आतंकी प्रतिपालक, मंदबुद्धी मठाधिपती, ताईत ए पाक, चमचा ए चीन, पप्पू, तू सारखा सारखा मी सावरकर नाही मी गांधी आहे, मी सावरकर नाही मी गांधी आहे असं का बरं बरळतोस? आणि का बरं तोच तो पांचट विनोद करून वराह जातीय लोकांची वाहवा मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतोस? अरे वराहाला कधी सांगावे लागते काय की तो सिंह नाही असे? अरे जे सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे ते वारंवार सांगून कशाला करून घेतोस बाळा तुझे हसे? अरे तूच काय, तुझ्या सहस्त्र पिढ्यांचे भारे बांधून एकत्र केले तरी एका सावरकराच्या जोड्याचीही बरोबरी होऊ शकणार नाही, हे संपूर्ण देश जाणतो. एक गद्दार इंग्रज शरण छछोर कुटुंब आणि देशासाठी आपलं सर्वस्व स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडामध्ये समिधांप्रमाणे अर्पण करणारा त्यागी तपस्वी परिवार यांची तुलनाच तू कसा करू शकतोस? कुठे आपल्या hindutva ची लाज बाळगणारा मी संस्कृतीने मुस्लिम, विचारांनी इंग्रज आणि अपघातानं hindu आहे असं अभिमानाने सांगणारा तुझा तो निर्लज्ज पाजी गुलाबचंद चाचा भोगेश्वर, आणि कुठे आत्मभान विसरलेल्या सत्व आणि स्वत्व गमावून बसलेल्या hindu समाजाला त्याचं गमावलेलं पौरुष आणि तेज जागृत करून त्याला नवचैतन्यानं भारून टाकणारा योगेश्वर. अरे कुठे इंग्रज मडमांचे पाय चाटणारा तो गुलछब्बू कबूतरबाज आणि कुठे सिंहाच्या गुहेत शिरून त्याचेच दात पाडणारा हा जिगरबाज. कुठे क्रांतिकारकांचा मुकुटमणी शोभणारा क्रांतिकारकांचा राजा आणि कुठे तो चीन आणि पाक्यांसमोर नांगी टाकणारा तुझा तो बायल्या पणजा.
तुलना शक्य तरी आहे काय? पण हे मंदबुद्धी बालका, तुझे एका गोष्टीसाठी मात्र आम्ही नक्कीच खूप खूप आभार मानू. तुझ्या या वायफळ बरळण्यामुळे जे savarkar आधी केवळ महाराष्ट्रातील काही लोकांनाच ज्ञात होते आणि भारतातील आणि जगातील बहुसंख्य लोकांना अज्ञात होते, तेच आमचे savarkar आता ग्रहण सुटलेल्या सूर्याप्रमाणे त्यांच्या पूर्वीच्याच प्रखर तेजानं पुन्हा एकदा प्रगट होऊन त्यांच्या आता लोकांना ज्ञात होऊ लागलेल्या दैवी प्रतिभेनं, स्वातंत्र्य युद्धातील त्यांच्या अतुलनीय शौर्यानं, त्यागानं आणि अद्वितीय कार्यानं, त्यांच्यातील द्रष्टेपणामुळं आणि त्यांच्या संपूर्ण विश्वाला उजळून टाकणाऱ्या सर्व समावेशक विज्ञानवादी अजर अमर तेजस्वी hindutva मुळं केवळ भारतालाच नव्हे तर साऱ्या विश्वाला ज्ञात होत आहेत. त्यांच्या प्रखर आणि दिव्य तेजाने विश्वाला कवेत घेण्यासाठी वेगाने समोर येत आहेत. म्हणूनच हे पप्पू, मी तुझा निषेध करत नाही तर तुझे आभारच मानतो. तू असाच जन्मभर सावरकरांच्या नावाने शंख करत राहा आणि सावरकरांच्या विरोध भक्तीनं स्वतःचा आणि तुझ्या कुळाचाही असाच उद्धार करत राहा. तर सावरकरांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या तुझ्या स्वर्गस्थ पणजांना, खापर पणजांना कदाचित मुक्ती मिळू शकेल. कविवर्य अनिल शेंडे. धन्यवाद.
Rashtrayswaha.